भारतीय संविधानचे जनक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती कंजारभाट वसाहत शांतीनगर इथे उत्साहात संपन्न. इचलकरंजी गागडे युवा फाउंडेशन, कंजारभाट समाज युथ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंतीचं आयोजन कंजारभाट वसाहत शांतीनगर थोरात चौक इथे सुरेख पद्धतीचं आयोजन केले. या कार्यक्रमाचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे सर्व महिला वर्ग, कार्यकर्ते तसेच असंख्य नागरिक या सर्वांनी निळे फेटे परिधान केले होते. प्रास्ताविक व स्वागत श्री राहुल गागडे यांनी केले. गागडे युवा फाउंडेशनचे अध्यक्ष मुकुंद गागडे, उपाध्यक्ष इंद्रजित गागडे व कंजारभाट युथ फाउंडेशनचे अध्यक्ष स्वानंद नेतले, राहुल नगरकर, भारतीय जनता युवा मोर्चा उपाध्यक्ष राहुल गागडे यांनी डॉक्टर विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केले व अभिवादन केले. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा उपाध्यक्ष राहुल गागडे यांचे सामाजिक कार्य कौतुकास्पद आहे असे सर्वत्र चर्चिले जाते. यांनी अनेक सामाजिक कार्य केले आहेत. एक पाऊल पुढे येऊन प्रथम दर्शनी गोरगरिबांसाठी आवर्जून मदत करत असतात असे उपस्थित सर्व मान्यवरांनी संबोधलंय. यावेळी उपस्थितांमध्ये प्रकाश गागडे, किरण गागडे, मुन्ना गागडे, सुशांत गागडे, शुभम माछरे, अनिमित माछरे, हर्षल गागडे, रोहित नवले, नीलम कुमार मिनेकर, प्रदीप नगरकर, चिराग घारुंगे तसेच भीम शक्तीचे मान्यवरांसह भागातील असंख्य नागरिक, महिला वर्ग, बालचमू उपस्थित होते. अनेक दिग्गज मान्यवरांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यासाठी भेटी दिल्या. या संयुक्त फाउंडेशनने अनेक ठिकाणी डॉक्टर विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केले व अभिवादन केले. शेवटी आभार प्रदर्शन नीलम कुमार मिनेकर यांनी मानले.